सोलापूर जिल्ह्यातील खाजगी शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या गेल्या दहा वर्षापासून अधिक काळ प्रलंबित प्रकरणांमध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप करत लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशने शिक्षण अधिकाऱ्यांविरोधात एकशे पन्नास कागदपत्रांचे ठोस पुरावे विशेष तपास पथक एस आय टीकडे सादर केले असून या प्रकरणी संबंधितावर कठोर कारवाईची मागणी बशीर शेख यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे.
सोलापुरातील खाजगी शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न गेल्या दहा वर्षापासून प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, विभागीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग पुणे यांच्या कार्यालयाकडे प्रलंबित होतं. त्या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून आमचा संघटनेचा पत्रव्यवहार चालू आहे, परंतु कोणीही दखल घेऊन कारवाई केलेली नाही. यावर उच्च न्यायालय, खाजगी शाळा न्यायाधिकरण, मंत्रालय, शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालकांचे आदेश पारित झालेले आहेत. त्याची अंमलबजावणी या प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाकडनं झालेली नव्हती. या संदर्भात संघटनेने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्याचे निष्क्रिय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा पुतळा दहन करण्याचा निर्णय घेतलेला होता. ते माध्यमातून बातम्या प्रकाशित होताच दिनांक वीस जानेवारीला रा विभागीय शिक्षण उपसंचालक श्री गणपत मोरे साहेब यांनी मला फोन केला आणि एकवीस तारखेला बैठक लावली. त्या ठिकाणी लेबर पार्क लेबर पार्टीचा शिष्टमंडळ गेला. बैठकीमध्ये सगळे आम्ही पुरावेसहित बाजू मांडली आणि त्या ठिकाणी दोन मागणे आमचे महत्त्वाचे होते. एक ते त्यांनी मान्य केल्या आणि पहिल्या मागणीतच आदर उर्दू प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षक सय्यद मुदस्सर अली हाशमी, पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू प्राथमिक शाळेतील नसीम समदानी आपा, त्याचबरोबर अतिरिक्त कर्मचारी महबूब शेख यांच्या संदर्भात पंधरा दिवसामध्ये निर्णय घेऊन अंतिम कारवाई करण्याचे निर्देश विभागीय शिक्षण उपसंचालक श्री मोरे साहेबांनी पारित केलेला आहे आणि त्याची परत देखील संघटनेला देऊन पोलीस आयुक्तालयाला त्यांनी कळवलेलं आहे.
दुसरा मुद्दा असा होता की प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण विभाग कायद्याची अंमलबजावणी करत नाही आणि दुसरीकडे पदाचा गैरवापर करून मनमानी पद्धतीने भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून त्या ठिकाणी एकशे पन्नास वैयक्तिक मान्यता दिलेल्या आहेत आणि दोन मे बाराला शासन निर्णय पारित झालेला आहे की नवीन भरती करण्यात येऊ नये, परंतु शिक्षण विभागाने एकशे पन्नास लोकांच्या वैयक्तिक मान्यता बेकायदेशीर देऊन कोट्यावधीचं वेतन काढलेलं आहे आणि प्रत्येकी अप्रोल मागे त्यांनी तीन ते पाच लाख रुपये स्वीकारलेले आहेत आणि त्यावेळेला हे दिलेलं आहे वैयक्तिक मान्यता. हे देखील आम्ही त्या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालकांच्या निदर्शनात आणून विभाग विभागीय आयुक्त तथा अध्यक्ष एस I T Pune यांना देखील आम्ही ही बाब निदर्शनात आणून दिली आणि पुरावे सहित तक्रार दाखल केलेली आहे. यामध्ये चौकशीचे आदेश झालेले आहेत आणि एकशे पन्नास वैयक्तिक मान्यतेवर प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री कादर शेख, तत्कालीन माध्यमिक शिक्षण अधिकारी भास्करराव बाबर, तत्कालीन प्राथमिक शिक्षण अधिकारी जितेंद्र खंडागळे आणि तत्कालीन माध्यमिक शिक्षण अधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील मॅडम यांच्या सह्याचा समाविष्ट सह्याचा समाविष्ट आहे. या शिष्टमंडळामध्ये महबूब शेख, नौशाद शेख, कॉम्रेड मुस्ताक शेख, सत्यव्वा गायकवाड, रेखा गायकवाड यांचा समाविष्ट होता. या ठिकाणी संघटनेच्या वतीने या सर्वांनी आपली बाजू मांडलेली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.